तर बघा, माझा 1-1.25 घंट्यात पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालाय. याचा रस वरून दाखवतो. आंब्याचा रस, भजी, पापड, आलू गोबीची भाजी. फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aru kaju world. आणि मी आज बनवणार आहे एका घंट्यामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये बनवणार आहे पुरणपोळी, आंब्याचा रस, आलू गोबीची भाजी, पापड आणि भजी. तर चला, टाइम वेस्ट न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि एका घंट्यात स्वयंपाक रेडी करूया. तर मी इकडे 2 घंट्यापासून चण्याची डाळ मतलब हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती, हे चांगली भिजली. तर याला मी गॅसवर चढवून देते कुकरमध्ये टाकून. झाली का? तर चण्याची डाळ मी 2 घंटा पहिले भिजवून टाकली होती, चांगली निसून आणि चांगली स्वच्छ पाण्यानं धुवून 2 पाण्यात टाकली होती. म्हणून मी याच पाण्यात आता चण्याच्या डाळीला शिटी लावते. चण्याची डाळ चांगली भिजली आहे, अशी हातानं पण दबते, अशी चांगली चण्याची डाळ शिजली. डाळ चांगली आपली भिजलेली आहे, तर 15 मिनिटात आपली डाळ चांगली शिजून जाईल कुकरमध्ये. आणि एकाकडून दूध उकळायला ठेवून देऊ. दूध आणि डाळ शिजत आपण इकडे भजियाचं भिजून घेऊ. काटून घेतलाय आपण भजीसाठी, कांदा भजीसाठी, आणि त्यात मिरची पण काटतोय. एकाकडे दूध पण गरम होऊ राहिलं आपलं आणि एकाकडे हरभरे. तर मिरच्या आणि कांदा कापलाय, त्याच्यानंतर थोडासा सोडा टाकू, थोडीशी हल्दी, थोडंसं जिरं, असं भज्याचं भिजून घेऊ. दूध उकळलंय चांगलं, दूध बंद करूया. आणि भज्याचं पण आपलं भिजलं, भज्याचं बी भिजवलंय. आता ही आपण ठेवून देऊ. भिजून घेतलंय, त्याच्यानंतर आपण 5 मिनिटामध्ये आलू गोबी कापून घेऊया भाजीसाठी. आलू गोबी असं काटून घेतलंय मी ना 10 मिनिटामध्ये. याला आपण थोडं गरम पाण्यामध्ये उकळून घेऊया. गोबी आलू थोडं पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये उकळून घेऊया, कारण गोब्यामध्ये अळ्या असतात.
करते त्यातलं थोडंसं पाण्यामध्ये, तोपर्यंत टमाटर आणि मिरची काटून घेऊया. गोबी चांगली उकडली आहे, त्याला गाळून घेऊया. तेलामध्ये टाकूया जिरं, त्यामध्ये टाकू गोबी, त्याच्यावर टाकू टमाटर मिरच्या कापलेलं, नमक, हल्दी आणि थोडी लाल मिरची आणि नमक. याला असं हलवून घेऊया. इकडे आंबे शिजून घेतो फटाफट. चांगला लागेल मी असंच टाकते. प्लेट दे. डाळ पण चांगली शिजली आहे पूर्णाची गलगल. त्याला आपण चाळणीमध्ये छाळून घेऊ. गरम. त्याला आपण काढून घेऊ. साखर पण टाकू याच्यामध्ये.
गोड पाहिजे ना. आंबे आणि साखर किसून घेतो. आंबे आणि साखर किसून घेतो. इकडे आपल्या गोबीची भाजी तयार झाली आहे. उतरून घेऊया आपण. गोबीची भाजी तयार झाली आहे. दूध ठेवलंय मी असं गॅस. 15 मिनिटात आंब्याचा रस, 15 मिनिटामध्ये आंब्याचा रस तयार. फटाफट 10 मिनिटामध्ये पुरण बनवून घेऊया. बस.
दीदी.
क्या? हाँ? क्या चाहिए? तू जा यहाँ से, जा यार, तू जा यहाँ से, जा कोई यार, तुझे मारूंगी यार. पुरण टाक. पुरण टाकून पाणी टाक. जरा पुरण टाक. तू आला काय मजा? पास में ही ले, पास में से ही ले, तू पास में टंकी टंकी पास में.
चुप राह रे भोले बाबा. अरे नाही, एक मिनिट. बस काढ. फटाफट पापड तळून घेतोय 5 मिनिटात.
मम्मी जल्दी माना, मम्मी जल्दी माना.
हा, तू जाय तिकडे बस. बसतो का खाली? बस खाली. 5 मिनिटात पापड तळून घेतले. आता भजे काढून घेते चांगले. काय तू खाली इकडे? तू ये इकडे बुवा. श्रेयांश, ये बाबू. श्रेयांश, इकडे. भजी काढून घेऊ. हा? हा. हा, भजे पापड खाय ना? तो तेरे लिए तो बना रही हूँ मैं. बस. बनवतो मी पुरणपोळी. पुरणपोळी बनवायला पापड भजे झाले माझे. मस्त बनवते पुरणपोळी.
तर बघा, माझा 1.25 घंट्यात पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालाय. आंब्याचा रस वरून दाखवतो. आंब्याचा रस, भजी, पापड, आलू गोबीची भाजी आणि इकडे पुरणाच्या पोळ्या. 1.25 घंट्यात माझा स्वयंपाक रेडी झालाय. या जेवायला. तर व्हिडिओ चांगले लागले तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.